नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण झटपट अशी होणारी स्वादिष्ट मिठाई बनवतोय. तर ही मिठाई मी दोन कलरमध्ये बनवणार आहे. तर ती कशी बनवायची, चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मिठाई बनवण्यासाठी इथे मी आता एक पॅन घेतला आहे. तर पॅनमध्ये आता 1 कप डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. त्यामध्ये अर्धा कप साखर. तर अर्धा कप साखर घातल्यानंतर त्यामध्ये आता 1 कप मिल्क पावडर घालायची आहे. तर हे सर्व मेजरमेंट मी एकाच कपाने घेतलेले आहे, सेम कप आहे. तर तुमच्याकडे असा मेजर कप नसेल तर कोणतीही एक वाटी घेऊन असं मेजरमेंट घ्या. तर हे सर्व साहित्य घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी आता सर्व साहित्य मिक्स करून घेतले. तर त्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर दूधसुद्धा आता आपल्याला ज्या कपाने आपण मिल्क पावडर आणि डेसिकेटेड कोकोनट वगैरे सर्व मोजून घेतलं होतं त्याच कपाने घ्यायचं आहे. तर दूध घालताना आता सर्व दूध असं एकदम नाही घालायचं आहे, थोडं थोडं दूध घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे असं गुठळ्या वगैरे होत नाही म्हणून असं सुरुवातीला थोडं थोडंच दूध घालायचं आहे. तर दूध घालून आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे आता मी सर्वच दूध टाकून घेतले आणि आता व्यवस्थित असं विस्करने मिक्स करून घेते. असं मिक्स करून व्यवस्थित असं याचं पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं. तर इथे पहा व्यवस्थित असं मिक्स केलंय, तर बिलकुल अशी एकही गुठळी वगैरे नाही, मस्त असं स्मूथ बॅटर तयार झाले. तर त्यामध्ये आता पाव चमचा विलायची पावडर टाकायची आहे. तर वेलची पावडर टाकल्यानंतर मी आता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हा पॅन आहे तो आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे. तर गॅसवरती पॅन ठेवल्यानंतर हे सर्व बॅटर आहे ना आपल्याला एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. तर या बॅटरला व्यवस्थित अशी उकळी आल्यानंतर मी एक गॅस आता थोडा स्लो करून घेतला आहे आणि आता स्लो गॅस करूनसुद्धा व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे. त्यामुळे काय होतं, हे मिश्रण असं कढईला खाली लागत नाही. तर 4-5 मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता मिक्स केल्यानंतर हे मिश्रण आहे थोडंसं दाटसर झालं आहे. तर असं मिक्स करताना साईडला लागलेलं वगैरे व्यवस्थित असं काढून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता 4-5 मिनिटानंतर अजून मी हे मिश्रण व्यवस्थित गरम करून घेतल्यानंतर ते असं पॅनपासून बाजूला होतं आहे, बिलकुल असं पॅनला चिटकत नाही. तेव्हा समजून जायचं हे मिश्रण आपलं मिठाईसाठी तयार आहे. तर आपल्याला ही मिठाई आता दोन कलरमध्ये बनवायची आहे. त्यासाठी मी इथे अर्ध मिश्रण आहे ते एका ताटामध्ये काढून घेते. अर्ध मिश्रण काढल्यानंतर जे बाकीचं अर्ध मिश्रण कढईमध्ये शिल्लक आहे त्यामध्ये आता फूड कलर टाकायचा आहे. तर इथे माझ्याकडे पिंक कलर आहे तो मी टाकलाय. तर कलर टाकल्यानंतर आता हे मिश्रण आहे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मिठाईला असं व्यवस्थित कलर आला पाहिजे. तर 1-2 मिनिटातच इथे तुम्ही बघू शकता पूर्ण कलर आता व्यवस्थित मिक्स झालाय. तर नंतर काय करायचं, आपल्याला ज्या भांड्यामध्ये मिठाई सेट करायची आहे त्या भांड्यामध्ये असं बटर पेपर टाकून घ्यायचा आहे आणि त्याला थोडंसं असं तूप लावून घ्यायचं.
त्यामुळे मिठाई एकदम झटपट अशी निघते. तर तुम्हाला जसा आकार द्यायचा आहे त्यानुसार तुम्ही असं टीन घ्या. तर व्यवस्थित असं तूप लावून झाले, त्यामध्ये आता काही बदामचे काप टाकलेत मी आणि काही थोडे असे पिस्त्याचे काप टाकून घेते, त्यामुळे मिठाई दिसायला खूप छान दिसते. तर मिठाई सेट करण्यासाठी आपला टीन रेडी आहे आणि मिठाईचं मिश्रण आहे ते आता हलकंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आपला हात भाजणार नाही एवढं असं थंड करून घ्यायचं, म्हणजे असं कोमट पाहिजे. तर व्यवस्थित असं त्याचा गोळा करून आता ह्या टीनमध्ये ना थापून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता जे व्हाईट कलरचं मिश्रण होतं मी ते तळाला व्यवस्थित थापून घेतले. आता आपण जे कलरफुल मिश्रण केले ते आता यावरती थापून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी मिठाईचं मिश्रण या टीनमध्ये व्यवस्थित असं थापून घेतले. व्यवस्थित आपली मिठाई सेट करण्यासाठी ठेवली आहे. तर हा टीन आपल्याला 2 तासासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचा आहे, त्यामुळे मिठाई व्यवस्थित आपली सेट होईल आणि नंतर पाहूयात. तर 2 तासानंतर तुम्ही इथे बघू शकता मिठाई व्यवस्थित आपली सेट झाली आहे. ती आता काढून घेऊया. तर आपल्याला ज्या भांड्यामध्ये मिठाई काढायची आहे ते भांडं घेऊन हा टीन आहे त्यावरती पलटी करायचं आहे. तर पलटी केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता बटर पेपर टाकल्यामुळे मिठाई लगेच टीनमधून व्यवस्थित निघली आहे, पटकन निघते बटर पेपरमुळे. तर त्यानंतर काय करायचं, अलगद असा बटर पेपर काढून घ्यायचा आहे. वाव, काय मस्त झाली मिठाई. आता टीनमधून तर मिठाई आपली ताटामध्ये काढून झाली आहे, ती व्यवस्थित अशी कट करून घेऊया. तर इथे मी मिठाई त्रिकोण आकारामध्ये कट करणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असे मिठाईचे चौकोनी पीससुद्धा करू शकता, पण ट्रँगलमध्ये मस्त अशी दिसते. एकदम व्यवस्थित मिठाई सेट झाली आहे, मस्त कट होती आहे, छान पीस तयार झालेत मिठाईचे. इथे तुम्ही बघू शकता एकदम भारी झाली आहे, आपण दुकानामधून आणतो तशीच झाली आहे एकदम. तर इथे आपली एकदम सोप्या पद्धतीची मिठाई तयार आहे. तर एकदा नक्की तुम्ही घरी बनवून बघा. तर सणासुदीला तर आपण नेहमीच हॉटेलमधून मिठाई तर आणतोच, पण अशी तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने घरी करून बघा, खूप छान होते. जेवढी छान दिसते तेवढीच टेस्टलासुद्धा खूप छान होते ती. करायची पद्धतसुद्धा बघा तुम्ही इथे किती सोपी आणि एकदम झटपट तयार होते. आणि इथे जे डेसिकेटेड कोकोनट मी वापरले ते मी घरीच केलेले आहे. तर या अगोदर आपण नारळाचा खरवस जो व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं डेसिकेटेड कोकोनट कसं करायचं आहे ते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.